नमस्कार. म्युच्युअल फंड्समध्ये SIP सुरू करताना प्रत्येकाच्या मनामध्ये काही शंका असतात. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यातील काही शंका दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण SIP म्हणजे काय हे समजून घेऊया. तर अगोदरच्या अनेक व्हिडिओजमध्ये सांगितल्याप्रमाणे एक ठराविक अमाऊंट, मग ती 500 रुपये असेल, 1000 रुपये असेल, 2000 रुपये असेल किंवा 10,000 रुपये असेल, तुम्ही जी फ्रिक्वेन्सी सिलेक्ट केली असेल त्याप्रमाणे, म्हणजेच आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा किंवा 3 महिन्यातून एकदा तुमच्या बँक अकाउंटमधून डिडक्ट होते आणि तुम्ही जी म्युच्युअल फंड स्कीम सिलेक्ट केलेली असेल त्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट केली जाते. अगदी रिकरिंग डिपॉझिटमध्ये तुम्ही जशी इन्व्हेस्टमेंट करता तशीच इन्व्हेस्टमेंट तुम्ही SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंड्समध्येही करू शकता. SIPच्या माध्यमातून केलेली इन्व्हेस्टमेंट सुरक्षित आहे का? तर SIP हा म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा एकदम सुरक्षित पर्याय आहे. म्युच्युअल फंड्समध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला मार्केटचं नॉलेज असायला हवं. ज्यावेळेला मार्केट पडलेलं असेल त्यावेळेला लमसम इन्व्हेस्टमेंट फायदेशीर ठरते, परंतु SIPच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला मार्केटचं नॉलेज असण्याची गरज नाही. समजा तुम्ही मंथली SIP केलेली असेल तर प्रत्येक महिन्याला तुम्ही जी तारीख सिलेक्ट केलेली असेल त्या तारखेला तुम्ही जी अमाऊंट ठरवलेली असेल तेवढी अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमधून डिडक्ट होईल आणि तुम्ही जी म्युच्युअल फंड स्कीम सिलेक्ट केलेली असेल त्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट केली जाईल. आता सगळ्या महिन्यात मार्केट सारखंच नसेल, काही महिन्यात मार्केट वर असेल, काही महिन्यात मार्केट पडलेलं असेल, परंतु SIPमुळे ह्या सगळ्या सायकलमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होते, ज्यामुळे तुमच्या इन्व्हेस्टमेंट कॉस्टचं ॲव्हरेजिंग होतं, ज्यामुळे तुमची इन्व्हेस्टमेंट कॉस्ट खूप जास्तही होत नाही आणि खूप कमी होत नाही. त्यामुळे SIPच्या माध्यमातून केलेली इन्व्हेस्टमेंट ही लमसम इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेत जास्त सुरक्षित आहे. एकदा ठराविक कालावधीसाठी SIP सुरू केली आणि नंतर काहीही कारणाने आपल्याला ती SIP बंद करायची असेल तर आपण ती SIP बंद करू शकतो का? तर जर समजा काहीही कारणाने तुम्हाला SIP बंद करायची असेल तर कधीही तुम्ही SIP बंद करू शकता. फक्त tax saving ELSS mutual fund स्कीमसाठी 3 वर्षांचा लॉक इन पिरियड असतो. इतर म्युच्युअल फंड स्कीमसाठी कुठलाही लॉक इन पिरियड नसतो. त्यामुळे इतर म्युच्युअल फंड स्कीम्समधील SIP तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करूनही बंद करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुमची अगोदरची इन्व्हेस्टमेंट तशीच ठेवून तुम्ही SIP बंद करू शकता. टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड स्कीमसाठी 3 वर्षांचा लॉक इन पिरियड असल्यामुळे टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये तुम्ही SIP बंद करू शकता, परंतु तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इन्व्हेस्टमेंटला 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच विड्रॉ करता येईल. म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही SIPच्या माध्यमातून जी इन्व्हेस्टमेंट करता तिच्यावर इन्कम टॅक्समध्ये तुम्हाला एक्झम्पशन क्लेम करता येईल का? तर SIPच्या माध्यमातून तुम्ही ELSS tax saving mutual fund स्कीम्समध्ये जी इन्व्हेस्टमेंट करता तिच्यावर इन्कम टॅक्सच्या सेक्शन 80Cच्या अंतर्गत तुम्हाला 1,50,000 रुपयांपर्यंत एक्झम्पशन क्लेम करता येईल.
बाकी म्युच्युअल फंड स्कीम्समधील इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला एक्झम्पशन मिळणार नाही. समजा तुम्ही एखाद्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये SIP सुरू केली असेल तर नंतर तुम्ही ती SIPची अमाऊंट कमी करू शकता का किंवा वाढवू शकता का? तर यासाठी सोपा पर्याय म्हणजे जर समजा तुम्हाला SIPच्या अमाऊंटमध्ये वाढ करायची असेल तर तुम्ही त्याच म्युच्युअल फंड स्कीममध्ये ॲडिशनल अमाऊंटची नवीन SIP सुरू करून SIPच्या अमाऊंटमध्ये वाढ करू शकता. आता समजा जर तुम्हाला SIPची अमाऊंट कमी करायची असेल तर अशा वेळेला तुम्ही अगोदरची SIP बंद करून त्याच फोलिओ नंबरवर कमी अमाऊंटची नवीन SIP सुरू करून SIPची अमाऊंट कमी करू शकता. तोच फोलिओ नंबर असल्यामुळे तुमची अगोदरची इन्व्हेस्टमेंट तशीच असेल आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये नवीन SIPच्या माध्यमातून तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट कराल ती इन्व्हेस्टमेंट ॲड होत जाईल. तुम्ही SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंड्समध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट विड्रॉ करताना त्याच्यावर एक्झिट लोड चार्ज केला जातो का? तर mostly equity mutual fund scheme जर तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्येच विड्रॉ केली, म्हणजे एका वर्षाच्या आतमध्येच रिडम्शन केलं तर रिडम्शनच्या अमाऊंटवर 1% एक्झिट लोड चार्ज करतात. जर समजा तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या तारखेपासून एक वर्षानंतर रिडम्शन केलं तर कोणतीही mutual fund scheme exit load charge करत नाही. इथे इन्व्हेस्टमेंट केल्यापासून एक वर्षानंतर म्हणजेच SIPच्या तारखेपासून एक वर्षानंतर, म्हणजेच प्रत्येक SIPचा एक वर्षाचा कालावधी वेगवेगळ्या तारखांना पूर्ण होईल. समजा तुमची पहिल्या SIPची तारीख 5 जानेवारी 2024 असेल आणि दुसऱ्या SIPची तारीख 5 फेब्रुवारी 2024 असेल तर तुमच्या पहिल्या SIPचा एक वर्षाचा कालावधी 5 जानेवारी 2025ला कंप्लीट होईल, तर दुसऱ्या SIPचा एक वर्षाचा कालावधी 5 फेब्रुवारी 2025ला कंप्लीट होईल. तुम्ही SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंड्समध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट विड्रॉ केल्यानंतर त्याच्यामधून तुम्हाला जो प्रॉफिट होईल त्या प्रॉफिटवर तुम्हाला इन्कम टॅक्स पे करावा लागेल का? तर इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यापासून एका वर्षाच्या आतमध्येच विड्रॉ केली, एका वर्षाच्या आतमध्येच तुम्ही तुमच्याकडे असलेल्या युनिटचं रिडम्शन केलं तर त्याच्यामधून तुम्हाला जो प्रॉफिट होईल त्या प्रॉफिटवर तुम्हाला short term capital gain tax pay करावा लागेल. समजा तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या तारखेपासून एक वर्षानंतर रिडम्शन केलं आणि त्याच्यामधून तुम्हाला प्रॉफिट झाला तर त्याच्यामधून तुम्हाला जो प्रॉफिट होईल त्या प्रॉफिटवर तुम्हाला long term capital gain tax pay करावा लागेल. जर समजा तुम्ही एका वर्षानंतर विड्रॉल केलं आणि तुमची प्रॉफिटची अमाऊंट 1 लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स पे करावा लागणार नाही. परंतु समजा जर तुमची प्रॉफिटची अमाऊंट 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर 1 लाख रुपयांच्या वरची जी अमाऊंट असेल तिच्यावर तुम्हाला long term capital gain tax pay करावा लागेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.